नमस्कार मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे आपल्या Mystery Talks या चॅनलवर आणि मी तुमचा मित्र वीरेंद्र मोहिते पाटील. तर मित्रांनो, आज आपल्याबरोबर जी व्यक्ती आहे ती मुंबईवरून निघालेली आहे आणि त्या सकाळी निघालेल्या आहेत. आत्ता आपलं शूट सुरू झालेलं आहे, साडेआठ पावणे नऊ वाजलेले आहेत आणि ते फक्त इंटरव्ह्यू देण्यासाठी मुंबईतून सकाळी बारा वाजता निघालेले आहेत. तर त्या सरांचं आपण स्वागत करूयात. सर, तुमचं स्वागत आहे आपल्या Mystery Talksवर. तुमचं नाव काय सर?
माझं नाव अभिनंदन गायकवाड आणि मी राहणारा ठाण्याचाच आहे. तर बेसिकली ही जी स्टोरी घडलेली आहे ही दोन हजार बाराच्या आणि तेराच्या मध्यांच्या काळाची आहे. तर मी ॲज अ म्युझिक बॅकग्राऊंडमधून आहे. मी गाणी अल्बम्स अल्बम्स गातो आणि इव्हेंट मॅनेजमेंट माझं पहिल्यापासून राहिलेलं आहे. म्हणजे अगदी दहा वर्ष झाले आज या फील्डमध्ये मला. तर दोन हजार बारामध्ये जेव्हा मी कॉलेजला होतो तेव्हाची गोष्ट आहे. आजही तो क्षण आठवला की अंगावर काटा येतो. म्हणजे literally I can tell you की I was like मी झोपण्याच्या पलीकडे नव्हतो.
काय झालं होतं तुमच्याबरोबर एक्झॅक्टली?
काय झालं होतं सर तुम्हाला सांगतो मी, मिस्टर मोहिते पाटील सर. दोन हजार बारा आणि तेराच्या दरम्यान होता. मी कॉलेजला होतो आणि कॉलेजमध्ये असताना I tell you आमचा एक ग्रुप होता मोठा. ते आम्ही ग्रुपमध्ये किमान दोन तीन मित्र होतो आणि बस, आणि त्यांचा काहीतरी मॉब होता असं. म्हणजे मी ठाण्यामध्ये शिकलो आहे कॉलेजमध्ये आणि आफ्टर कम्प्लिटिंग डिग्री मी पुढच्या एडला गेलो. पण त्याच्या व्यतिरिक्त ठाण्यामध्ये जेव्हा मी माझं कॉलेज चालू होतं तर कॉलेज असताना माझा जो मित्र होता तर त्याची फॅमिली म्हणजे त्याची आई होती, त्याची बहीण होती आणि त्यानंतर माझ्या मित्राची त्याची होणारी वाईफ ती पण होती, म्हणजे त्याची गर्लफ्रेंड होती त्या टायमाला. आणि आम्ही काही मित्र होतो तर आम्ही सगळे ग्रुपनी जुहू चौपाटीला गेलो होतो. जुहू चौपाटी जुहू चौपाटी अशी आहे जेवढी ती दिवसा चांगली आहे पण रात्री तेवढी ती भयंकर आहे.
अच्छा.
कारण की रात्रीच्या काळी जुहू चौपाटीवरती माझा एक्सपिरियन्स असा आहे की मी जाताना खूप वेळा विचार करतो. मी कधी मी तुम्हाला त्यानंतर मी जर गेलो तर असेल फक्त एकदा किंवा दोनदा गेलो जुहू चौपाटीला, ते पण दिवसा, रात्री नाही गेलो.
पण त्या ठिकाणी भरपूर गर्दी असते ना रात्रीची, कपल्स वगैरे जातात ना तिकडं फिरायला वगैरे.
हो ते तर आहे, पण काय माहिती आहे का, आपण पोरं आहोत, आपल्या मुलांमध्ये पण काही मस्ती असतात. तशी एक मस्ती म्हणजे मस्ती नाही बोलू शकत, हे मी लिटरली विचार पण नव्हता केला की असं काहीतरी होईल माझ्यासोबत. तर काय झालं होतं की आमचा पुरा ग्रुप जुहू चौपाटीला गेला होता. तर जुहू चौपाटीला गेला आणि मी त्या माझं कसं जिम विम माझं चालू होतं, आता माझा वर्कआउट दोन महिन्यापासून बंद आहे. ओके, तर त्या टायमाला मी जात होतो, माझा कंटिन्यू वर्कआउट होता. तेव्हा कसं तेव्हा तेव्हा लीन पण होतो, सगळं काय होतं. आणि मी काय केलं, ब सगळं आम्ही ग्रुपने गेलो. काही लोक दुसरीकडे खेळत होते त्यांच्या मित्रांसोबत, त्याची आई वडील फॅमिली होती, they was playing. आणि मी स्वतः मी काय केलं, मी एकटाच होतो. मी समुद्राच्या जसे लाटा येतात त्या लाटाच्या इकडं मी स्वतः, मला माहीत नाही मी का खेचला जात आहोत. मी एकटा आपल्या म्हणजे मी स्वतःहून खेचत जात होतो त्या पाण्याच्या इथे.
तू खेळायला गेलतास का आतमध्ये?
नाही, खेळायला नव्हतो गेलतो. पण कसं झालं होतं की मी जसं त्या समुद्राच्या लाटेत, आपण सपोज समुद्राच्या इकडे गेलो, बीचवरती गेलो, तर आपण आपल्या मनात येतं ना की चला आपण लाट लाटा येतात तर आपण लाटाच्या इकडे जाऊ. तर तसंच मी लाटाच्या इकडे गेलो आणि नंतर काही वेळाने ना मी माझा शर्ट काढलं. मी हा शर्ट काढून टाकलं आणि मी पॅन्ट, जीन्स पॅन्ट घातली होती आणि मस्त, आणि काही पोरं त्या या साईडला त्या साईडला पोहत होती. तर मी विचार केला का ते हे पोहतायत, आता आपल्या काय ह्याच्यामध्ये संबंध नाही, आपण आपलं जाऊ. आणि मग माहीत नाही मी आपला आपणे आप एकटा चालत चाललोय चालत चाललोय चालत चाललोय, तर लाटे लाटे मला खेचत होते, मला माहीत नाही का. तर मी असं, आणि माझी आई पण मला लहान, माझी आता आई वारली, तर मला ती पण म्हटली होती की कुंडलीच्या हिशोबाने की तुला पाण्यापासून धोका आहे, ते असं म्हटलं होतं मला. तर मी एवढं थोडी विचार करणार, पण त्या लाटांनी मला एवढं खेचलं, मी तिकडे चालत गेलो चालत गेलो आणि मग नंतर मी पॅन्ट माझी फोल्ड केली आणि त्यानंतर मी पाण्यामध्ये हात घातला, समुद्राच्या पाण्यात. तर मी समुद्राच्या पाण्यात हात घातला तर मला तिकडे एक नारळ असा सापडला. नारळ, आता एवढे नारळ फोडले तर मला माहिती आहे हा नारळच आहे. तर मी सम पाण्यामध्ये लाटांमध्ये हात टाकला, तो नारळ होता. आणि जेव्हा मी हात बाहेर काढला, म्हणलं हे काय, मी असं कुठल्या गोष्टीला हात नाही लावला पाहिजे. मी माझ्या डोक्यात पटकन असा विचार आला, क्लिक झालं की बाबा असं कुठे काही गोष्टींना हात नाही लावायचा.
क्लिक झालंय,
पण काही क्षणातच म्हणजे जसं आलो समुद्राच्या बाहेर, आम्ही सगळे डिसाईड केलं, आम्ही सगळे मित्र होतो आणि त्यांचे पूर्ण फॅमिली होते. तर आम्ही डिसाईड केलं की बाबा आपण एक काम करूया, आता आपण जाऊया, ऑलमोस्ट आपल्याला उशीर झालेला इकडे. तर आम्ही दहा वाजेपर्यंत ते साडेदहा अकरापर्यंत आम्ही तिकडनं आमचं निघालो. तर आम्ही जुहू चौपाटीवरून निघालो. काही लोकं खात पीत होते, ते लोकांनी एन्जॉय केलं. आणि मी अचानक त्या समुद्राच्या बाहेरच्या लाट लाटा मी परत वळालो मागे. आणि नंतर ना मला अच अचानक ना असं एकदम बॉडी एकदम हलकी फील झायला लागली. म्हणजे असं थकलेलं एकदम, म्हणजे असं वाटत होतं की अंगात ताकदच नाही, एनर्जी पूर्ण डाऊन झाली होती.
एनर्जी डाऊन,
म्हणजे मी विचारत करत बसलो की असं काय होत आहे, एनर्जी पूर्ण डाऊन झाली होती. मग नंतर मग मी काय केलं, मग माझे मित्र सगळे होते, हे लोक सगळे जमा होते. मग त्यांनी त्यांनी काय डिसाईड केलं की आपण एक काम करूया, आता आपण निघूया. तर माझ्या मित्राची आई होती, ती पण म्हटली की चला आपण सगळे निघूया, आता उशीर झालेला आहे. तर आम्ही तिकडनं निघालो जुहू चौपाटीवरून आणि मी ठाणा स्टेशनला पोहोचलो. तिकडनं येताना पण ते लोक खात पीत आले, मी काय एवढं खाल्लं कारण मी पूर्ण एक्झॉस्ट झालो होतो. मला वाटलं चल ते समुद्राच्या समुद्राच्या पाण्याच्या इथं गेलो, बीचच्या इथं माईट बी ते असं डिहायड्रेट झाले होते, म्हणजे एकदम एक्झॉस्ट झालो होतो.
बॉडी डिहायड्रेट झालं.
असं वाटतं माझ्या अंगात ताकदच नाही. तर मी ठाणा स्टेशनला आजही मला आठवतं आहे, रात्रीचे बारा वाजले होते आणि मी ठाणा स्टेशनच्या बस स्टॉपवरती बसलेलो होतो खाली. पहिला कसं ठाणा स्टेशन, आता कसं ठाणा स्टेशनला बस स्टँड बस स्टँडवरती गेला, स्टेशनच्या वरती. त्या टायमाला बस स्टँड खाली होता.
अच्छा.
हां, तर दोन हजार बाराचा किस्सा आहे ना, म्हणजे त्या टायमाला तो तिथंच होता बस स्टॉप. आणि नंतर मी माझ्या मित्रांना म्हटलं चला आता आपण आपल्या घरी निघूया. सगळे ऑलमोस्ट ठाण्याचेच होते, कोणी इतर जागेवरून नव्हतं. तर मी ठाण्याला आम्ही निघालो, मी घरी गेलो. आणि तिकडनं जी सुरुवात झाली, मी तुम्हाला सांगतो मिस्टर मोहिते पाटील, आजही मला अंगावर काटा येतो. तो क्षण मी मला सांगताना पण कधी कधी भीती वाटते.
पण काय झालं होतं एक्झॅक्टली?
तो असं झालं होतं की काय बोलू तुम्हाला मी आता. जेव्हा मी घरी आलो, घरी आल्यानंतर मी माझे माझी मम्मी, माझे वडील कसे कोकण रेल्वे ड्रायव्हर आहेत माझे वडील, आणि ते दोन दोन दिवसांनी येतात. ओके, ते कुठली मांडवी एक्सप्रेस, कोकण कन्या ते चालवतात. तर ते कसं त्या टायमाला आता माझे वडील रिटायर्ड झाले, त्या टायमाला रिटायर्ड नव्हते, तो he was working at that time, right.
हं.
तर ते त्या दिवशी घरी नव्हते, हॉलमध्ये ते मोस्टली झोपतात, तर हॉल पूर्ण खाली होता. तर आणि माझी मम्मी बेडरूममध्ये होती त्या दिवशी. मग माझी मम्मी बेडरूम बेडवरती झोपली होती आणि माझ्या बाजूला माझा भाऊ झोपला होता. तर अचानक काय म्हणजे मम्मी रात्री ए सी वी सी आम्ही लावली होती, मला चला ए सी लावून झोपू. तर अचानक काय झालं Mohite Patil sir, I was not knowing, माझा हा पाय आहे ना, हा पाय हा पाय अक्का दुखायला लागला, ॲटोमॅटिक दुखायला लागला.
ऑटोमॅटिक.
आणि एवढा भयंकर दुखत होता ना की असं वाटलं की मी आता मरणार आहे, म्हणजे त्या लेवलवरती माझा पाय दुखत होता. तर मला काहीच कळत नव्हतं मी करू तरी काय करू, म्हणजे नुसतं दुखत चाललंय, दुखत चाललंय, दुखत चाललंय.
हं. मग त्याच्या आधी तुम्ही रनिंग वगैरे काय केली होती?
म्हणजे कसं झालं, आता तिकडनं आम्ही आलो ठाणा स्टेशनला, ठाणा स्टेशनला मी रिक्षा पकडली आणि डायरेक्ट, असं पण नाही की मी चालत आलो ठाणा स्टेशनला, but obvious I that time मी रिक्षाने आलो ना, रिक्षाने पकडून मी ठाणा स्टेशनला मी घरी आलो. मग घरी आल्यानंतर तो फ्रेश फ्रेश झालो, जेवून जेवलो पण नव्हतो, मग काही बारा तिकडेच वाजले होते. घरी आलो, तोंडावर पाणी डायरेक्ट, आणि माझी मी खाली झोपलो होतो त्या टायमाला आणि माझा भाऊ बाजूला झोपला होता आणि आई वरती झोपली होती. तर हा पाय दुखायला लागला, जोर जोरात दुखायला लागला. म्हणजे अक्षरशः असं वाटत होतं की मी आता मरण. मला वाटलं ए सी लावली समुद्रातून त्या त्यासाठी दुखत असेल, तेवढं मी इग्नोर करतो, पण मला इग्नोर करता येतच नव्हतं की हा दुखतोय का. मग त्यानंतर पाय दुखायचा थांबला सडनली, अचानक थांबला आणि कमर दुखायला लागली.
सडनली.
ही अशी पूर्ण कमर एवढी जोरात दुखत होती ना, मी लिटरली I tell you, मला कळतच नव्हतं मी काय करू. मी असा वळतोय, असा वळतोय, आणि असं काय मला किडनी स्टोन असं काहीच नव्हतं त्यामुळे की मला बोलतात अरे कमर दुखतं म्हणजे किडनी स्टोन आहे. ठीक आहे, पर्टिक्युलर एक जागेवर दुखतं त्यामुळे समजतं की ते किडनी स्टोन आहे, पण this was not a kidney stone. हे टोटली काहीतरी वेगळं होतं. म्हणजे जे मला एवढं त्रास देत होतं की माझी अख्खी कमर दुखत होती, कमर म्हणजे एवढी दुखत होती म्हणजे मी आता मरणार आहे.
तर मी त्यांच्यासोबत गेलो होतो मित्रांसोबत. त्या एका मित्राला मी कॉल केला पहाटे, पहाटे पण नाही, मध्यरात्री कधी दोन अडीचच्या टायमाला मी त्याला कॉल केला आणि त्याला म्हटलं, भाऊ अरे तेरे को कुछ, तुला काय प्रॉब्लेम होतोय का? आणि मला बोलायला ताकद पण नव्हती, मी काय बोलतो मला literally I was not knowing, मी काय बोलतो मला कळत नव्हतं. आणि तुला काय दुखतंय का, म्हणजे असं काय मला ना खूप दुखतंय. तो आणि तो झोपेत, तो काय बोलणार, बोलते काय पकवतो यार, ठेवून दे ना फोन, एवढा रात्री कोण फोन करतं का?
हम्म.
अरे आता आलो ना फिरून, तो असं बोलला. अरे मला माहिती आहे, पण मी आता त्याला व्यक्त करू कसं? पाय दुखायला लागला, कमर दुखायचं थांबलं,
ते पण ऑटोमॅटिकच.
थांबलं. आणि तुम्हाला काय सांगू आता सर, माझं ते दुखायचं थांबलं आणि माझ्या आपलं जे पुरुषांचं जे मध्यभाग आहे तिथे मला दुखायला लागलं.
हम्म. बापरे.
म्हणजे लिटरली मला असं वाटलं की आता मी मरणार, आता लिटरली वाटतं मी मरणार, एवढं ट्रेमेंडस लेवलवरती दुखत होतं. आता मी कॅमेरासमोर बोलतोय, तुम्हाला हे खूप हसणं वाटत असेल किंवा काही वाटत असेल, पण हे ज्याच्यासोबत घडतं हे त्यालाच माहिती आहे. मी त्या रात्री झोपलो नाही. मग मला डोक्यामध्ये अचानक क्लिक झालं. आता मी कसं, मी तुम्हाला बोललो मी जिम विममध्ये जातो, तर माझा एक बॉडी मसाजर होता. मला कळत नव्हतं मी काय करू, रात्रीचा वेळ, मध्यरात्री कोण आपला साथ देईल. तर माझा बॉडी मसाजर होता, तर तो बंगाली,
अच्छा.
हां, म्हणजे ते बंगाली माहिती आहे, ते जादू टोना आणि हे सगळं बघतात कोणाचं काय.
हम्म.
तर अचानक मला माहीत नाही, क्लिक झालं माझ्या माइंडमध्ये, मी काय करतोय काय नाही मला कळलं नाही. तर मी त्याला कॉल केला, रात्रीच कॉल केला.
रात्रीच?
म्हणजे I tell you one thing, somewhere तीन सव्वा तीनच्या टायमाला I literally called him आणि मी त्याला म्हटलं की मित्रा, मेरा दादा ऐसा ऐसा बात चल रहा है और मेरे को बहुत तकलीफ हो रहा है, मुझे पता नहीं क्या हो रहा है, वो समझ में नहीं आ रहा. तो तो मला म्हटला ठीक है मैं देखता हूँ. त्यांनी लिटरली, आणि मी शॉक झालो, माझा फोन उचलला आणि एवढा रात्री फोन आहे, तू नीट बोलला पण माझ्यासोबत, कारण की मला माहीत नाही की मी काय करू त्याला कसं सांगू. त्याने लिटरली त्याला सांगू काय काय केलं, एवढं दुखत होतं ना मला, मी मी किंचाळू होत होतो, मी किंचाळू का, एवढं मला दुखत होतं, म्हणजे मी मरणार, एवढा डिफिकल्ट होता सिच्युएशन. तर त्यांनी काय केलं सर माहिती आहे का, त्यांनी मला लगेच पंधरा मिनिटात कॉल आला त्याचा. तो म्हणला की अभिनंदन, तू एक काम कर, मुंह पे पानी मार और चद्दर के अंदर सो जा, और जितना हो सके वो चद्दर के बाहर मत निकल. देखो मैं लिटरली रिक्वेस्ट करता हूँ, वो चद्दर के बाहर तो निकलना नहीं, मतलब नहीं. मी बोललो अरे ठीक आहे चालेल, बोललो जैसे बोले आप मैं वैसा करता हूँ. तो फक्त एवढंच बोलला, फोन ठेवून दिला आणि मी तोंडावर पाणी मारलं आणि झोपलो. आणि तरी झोप कुठे लागते हो सर, मी नुसतं तळमळत होतो.
नाही.
मी माझ्या भावाला पण उठू कसं, तो तर झोपला होता गारमध्ये, आईला कसं सांगू आणि काय सांगू सर, मला सांगा मी सांगू तरी काय.
मी लिटरली तडफडत होतो. मला माहिती आहे माझं, मी असं लोळतोय तसं लोळतोय, असं लोळतोय तसं लोळतोय. तर नंतर काय झालं, सकाळी तो माणूस पहाटे सहा वाजता माझ्या घरी आला.
तुमचं बॉडी मसाजर.
हो, सहा वाजता आला आणि त्यांनी लिटरली त्यांनी हात पकडला माझा. मी बेडरूममध्येच होतो झोपलेलो, म्हणजे तळमळत होतो तिथे बसून, मला काहीच सुचत नव्हतं. त्यांनी लिटरली तो ताबीज घेतला आणि माझ्या हातात दिला, मुठ्ठी केली, मुठ्ठी बंद केली आणि काहीतरी मंत्र म्हटलं त्यांनी, काहीतरी त्याच्या भाषेत, I don't know काय बोलला तो मंत्र, त्याच्या भाषेतच बोलला तो मंत्र म्हटला. आणि तुम्हाला सांगू काय, माझं दुखणं एक बोलतात ना पाच सेकंड पण नाही लागले का दहा सेकंड, फटकन असं एकदम रिलीफ वाटलं मला. रिलीफ वाटलं. त्याने आलेला ताबीज दिली हातामध्ये आणि माझं पूर्ण बॉडी परत एकदा त्याने घासून असं काढलं, माझ्या मसाज केलं तेल वेल लावून. आणि नंतर आणि माझी आई हॉलमध्ये बसली होती. माझी आई टेन्शनमध्ये ना, का की मी लोळत होतो रात्रभर आणि आईने ते बघितलं आणि आईला कसं सांगणार. आणि माझी आई बॉडी मसाजरला ओळखायची का की आम्ही नेहमी माझा बॉडी मसाज व्हायचा घरी त्या टायमाला. जेव्हा ते रिलीफ वाटलं तर त्याने मन मंत्र म्हटलं आणि ते रिलीफ केलं आणि एकदम चांगलं वाटलं मला. मग त्यांनी काय केलं, माझी आई हॉ बेड हॉलमध्ये बसली होती आणि तेव्हा वडील माझे सकाळी आले, कारण ते कोकण रेल्वे ड्रायव्हर, तर त्या टायमाला ते सकाळी आले आणि ते बसले होते.
बरोबर.
त्यांना पण काय माहीत नाही आणि आईला पण ती बघत नव्हती, तिला बघवत नव्हतं काय चालू होतं आतमध्ये, कसं याला प्ले पेन होतं आहे. मम्मीला वाटलं किडनी स्टोन असेल किंवा काय, असं काही नव्हतं ते, ते मला माहिती काय होतं ते. पण शेवटी काय आलं, हे ॲक्च्युली प्रकार काय घडवता तो मला काहीच कळत नव्हता. नंतर तो मला माणूस म्हटला येऊन की तेरे अंदर तू जब वहाँ पे गया था ना, तो वहाँ पे तूने नारळ को छुआ था. जेव्हा तू नारळाला हात लावलास ना, ती एका मेलेल्या मुलीची आत्मा त्या नारळामध्ये होती. जे आपण नारळ फेकतो ना कुठलं मैत झाल्यानंतर, ती आत्मा त्या मुलीची होती आणि ती तुझ्या, आणि ती जवान मुलगी होती आणि ती तुझ्या आतमध्ये गेली होती. आणि ती स्वतःला बोलतात ना, एक तिचं आयुष्य जे अर्धवट राहिलं ती तुझ्यामध्ये ती बघत होती आणि तुझ्यासोबत ती इन्व्हॉल्ड होऊन तुला ती नंतर मारून टाकणार. माझं मी लिटरली माझं माइंड त्या टायमाला एवढं बिदरलो ना मी, मी म्हटलं हे काय आहे, मी कुणाचं काय वाईट केलं आणि मला कसला धरलंय. तर बोलता अजूनही तुझ्या आतच आहे ती, ती गेली नाहीये.
बापरे! आणि त्यांना तू सांगितलं होतं का ते नारळाचं तू गेलतास आणि नारळ टच वगैरे केलं?
मी त्यांना नाही सांगितलं, मी त्यांना फक्त एवढंच माहिती, मी त्यांना फक्त तो ते मला मला बोलला अभिनंदन तू किधर गया था मेरे को बता जरा.
मग त्यांना कसं काय कळलं?
मतलब ऐसे ऐसा जुहू चौपाटी गया था. और क्या किया वहाँ पे? मतलब एक नारियल मिला था मेरे को. क्यों किया तूने सब चीज़ें? किसी भी चीज़ को किधर भी हाथ नहीं लगाने का. त्यांनी मला डायरेक्टली असं म्हटलं, बराबर है दादा, लेकिन मेरे को समझ में नहीं आ रहा था मैं क्या करूँ. मग त्यानंतर काय झालं, तो मला म्हटला की एक लडकी की आत्मा तुम्हारे अंदर गई है आणि ती आत्मा तुम्हाला त्रास देणार आहे. ती अजूनही तुमच्या आता आतमध्येच आहे, पण ज्या दिवशी ती तुमच्या आतमधून जाईल ना, तेव्हा तुम्हाला दुखापत करून जाईल. तर मी म्हटलं ठीक आहे, दुखापत करून जाईल. तो म्हणला अरे आता काय दुखापत, एवढा त्रास दिला रात्रभर. तो बोलतो नशीब माना, तो म्हणला मला नशीब माना, त्याने ती काय जास्त केलं नाही, तुला मारून टाकायचं, समोर दिसली नाही ती, जर समोर दिसली असती ना तू तिकडंच दचकला असतास. ती भयंकर आत्मा होती, तिचं ती अर्धा जवानीमध्ये मेली, तिने तुला स्वतःमध्ये बघितलं आणि ती तुझ्यामध्ये शिरली आहे, अजूनही आहे, कुठे गेली नाही आहे ती. मग मला जाणार कसं? पण ती जेव्हा जाईल तेव्हा दुखापत करून हा ताबीज काढू नको, हा ताबीज तुझ्या जवळच ठेव, गळ्यात गळ्यात घाल किंवा हाताला बांध किंवा वॉलेटमध्ये ठेव, कुठेही ठेव, पण रोज दिवस रात्र तुझ्या सोबत असलं पाहिजे. तर मी आपलं ताबीज ठेवलं आणि आपली आईने काय बोलतात ते हळद कुंकू तर आपलं तुम्हाला माहिती आहे, आपण महाराष्ट्रीयन पद्धतीमध्ये ते करतो. आणि माझ्या आईला मला त्यांनी सांगितलं त्या दादाने की असं असं झालं. तर माझ्या आईला वाटत होतं की हे काय प्रकार, म्हणजे माझ्या मम्मी काय बोलतच नव्हती. म्हणलं हे काय झालं यासोबत.
आईला भीती वाटली असेल ना तुझ्या?
म्हणजे आई तर घाबरली होती, म्हणजे मम्मी विचार करत होती की ह्याच्यासोबत कायच होतंय. आणि आता कसं आपण कुठेही जाताना नाही ना आपलं असं काही घडतं तर आपण हळदी कुंकू हे सगळं करतो. तर मला ते ताबीज तर दिलं होतं, ते ताबीज तर माझ्याकडेच होतं. तर ते ताबीज मी एवढं सांभाळून ठेवलं होतं, माझ्या आईने मला हळद कुंकू पण दिलं, मी वॉलेटमध्ये ठेवायचो कुंकूची छोटीशी अशी पुडी. तर नंतर काय आलं, दोन तीन दिवस असे गेले. तर मला एक ऑपॉर्च्युनिटी आली. मी जसं म्हटलं की मी एक एंटरटेनमेंट फील्डच्या बॅकग्राऊंडमध्ये आहे, तर मला एक जसे शॉपिंग मॉल्स असतात मोठमोठे, तर शॉ त्या टायमाला दोन हजार बारामध्ये एक शॉपिंग सेंटर होतं, तिकडे काही एम्प्लॉईज होते. तर मला त्यांच्यासाठी काहीतरी कोरिओग्राफ करायचं होतं, समथिंग डान्सचं. तर त्यांचं पूर्ण ग्रुप होता. आता पूर्ण शॉपिंग मॉलचं जेवढे पण ते शॉपिंग सेंटरचे एम्प्लॉईज होते सगळ्यांसाठी मी डान्स कोरिओग्राफी केली होती. दोन दोन दिवस ते चालू होतं डान्स कोरिओग्राफी, त्यांच्या बेसमेंटमध्ये प्रॅक्टिस होत होती. मग नंतर मी शिकवतच होतो तिकडे. तर मा त्यांना शिकवताना पण मला एवढी भीती वाटत होती ना की मी अचानक माझ्यासोबत काय घडणार आहे, मला मी नेहमी टेन्शनमध्ये असायचो. काही तो म्हटला होता की तुझ्या आतमध्ये आहे ती, अरे आतमध्ये म्हणजे ती कधी ना कधीतरी काहीतरी करेल ना, जाताना दुखापत करेल, तो कुठं पण मला म्हटला. तर एक दिवस काय आलं, ते त्यांचं झालं कोरिओग्राफ झालं, आणि ज्या दिवशी त्यांचा तो कॉम्पिटिशन होता त्या दिवशी सकाळी सात वाजता मला पोचायचं होतं तिकडे की ते कसं करतात परफॉर्मन्स. तर मी सकाळी उठलो, पण सातला न उठता मी नऊला उठलो आणि तो कॉम्पिटिशनला मला जायला नाही भेटलं. आणि मी अचानक उठलो आणि मी उभा होतो. सकाळी उठल्यावर, आपण सकाळी उठल्यानंतर आपण एकदम फ्रेश एकदम उभा राहतो. मी उठलो मी उभा राहिलो आणि मला माहीत नाही सर, मला कोणीतरी मागून धक्का दिला आणि असा धक्का दिला की समोर आहे ना स्टीलची टाकी होती, आमच्या बेडरूममध्ये स्टीलची टाकी होती, ते नळ असतं माहिती आहे स्टीलच्या टाकीला, आणि एवढी मोठी टाकी होती, त्याचा नळ अस-, नळ नळ होता. माहीत नाही कुणी धक्का दिला. बेडरूममध्ये मी एकटाच होतो, झोपेतून उठलो, कुठे धक्का दिला, मी जाऊन डायरेक्ट त्या नळावरती माझं पूर्ण तोंड आपटलं फाड करणं असं, आणि पूर्ण रक्त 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 इथे ओटायला लागलं आणि अख्खं रक्ताने भरलो होतो मी. आणि नंतर मी आरशामध्ये जाऊन बघतो आणि असं प्रेस करतो, मला दुखतही नव्हतं. मला दुखत कसं नाहीये, मी एवढं प्रेस करतो, मला काहीतरी असेल यार, एवढं लागलंय मला. मग नंतर ते मला म्हटले होते, जेव्हा ती जाईल तेव्हा ती तुला दुखापत करून जाईल.
अच्छा.
हां, मग त्या टायमाला ती गेली नाही. पण तो किस्सा, ती रात्र, ती गोष्टी अजूनही मी जर विचार केलं दोन हजार बारा तर माझ्या अंगावर काटा येतो, कारण की ते दिवस मी कधीच विसरू नाही शकणार.
बरोबर.
It was like, मला असं वाटतं की मला त्यामुळे दुसरा जन्म भेटला आहे, मग मी मरणार होतो त्या टायमाला निश्चित होतं मी मरणार आहे. कदाचित ती आत्मा तिकडे असेल, ती समोर असेल, ती मला त्रास देते समोर, मला ती दिसत नसणार कदाचित. माझ्या ते काय बोलतात ते गण असतं, ब-, मनुष्यगण असं माझं मला माहीत नाही, मला बोलताय मनुष्यगण तर मला काय माहीत नाही, ती असेल पण तिकडे त्रास देत असेल, मला ते दिसत नाही, पण ते मला त्रास जाणवत होता. पाय दुखणं, कमर दुखणं, त्यानंतर ते
म्हणजे तुला अ, दिसली नाही पण तुला त्या आतून सगळा त्रास जाणवत होता.
सगळा त्रास होता. आणि बघा, जर एक दुखत असतं ना पाय तर मी विचार करू शकलो असतो, पण जर पाय दुखून परत थांबतंय आणि कमर दुखतंय परत ते, म्हणजे विचार करा तुम्ही की हा जो पूर्ण सर्कल मांडलाय म्हणजे त्याचा तिचं तिला पाहिजे काय होतं. She was up to like, तिला जे प्रेम नाही भेटलं, ती एका ज-, भर जवानीमध्ये मेली, ते प्रेम ती माझ्यामध्ये बघत होती. संपला, एवढाच होता किस्सा. आणि मी एवढंच सगळ्यांना सबस्क्रायबरला सांगेल, जे पण बघत असेल व्हिडिओ, तुम्ही कुठेही जात असाल, कुठल्याही रात्री ठिकाणी जात असेल, कुठल्याही गोष्टीला हात लावू नका. काय माहिती कुठली गोष्टीला तुम्ही हात लावताय त्याच्यामध्ये काय भरलंय. मी चुकी केली, मी त्या नारळाला स्पर्श केला, तो समुद्राच्या आत होता, मी हात टाकलं आणि तो एवढा जाणवला, तो नारळ होता आणि त्या नारळामध्ये तिची आत्मा होती आणि ती आत्मा मला thank you. आज सही सुखरूप आहे, व्हेरी नाईस. आणि आज चांगला एंटरटेनमेंट फील्डमध्ये मी करतोय as a singer, rapper, plus म्युझिकमध्ये आणि इव्हेंट मॅनेजमेंटमध्ये. लिटरली मी ब्लेस करतो बाबा, वरचा जो पण असेल देवाला मानतो मी की thank you for मला वाचवलं.
Second life.
Second life you can say. आणि मिस्टर मोहिते पाटीलसाठी पण मी सांगेल, सुपर्ब वर्क करतायत, त्यांचं टीम पण मी बघतोय, मोठी टीम आहे आणि जबरदस्त कॉन्सेप्ट आहेत. आणि literally thank you very much, मला तुमच्या माध्यमातून, या चॅनलच्या माध्यमातून मला काहीतरी सांगायला भेटलं.
बरोबर, कारण की तुमच्या अनुभवामुळं लोक पण आता जागृत होतील ना की ह्या गोष्टी काय करायचं आणि काय नाही करायच्या गोष्टी.
हो, ते तर आहे. म्हणजे तुम्ही जर फ्युचरमध्ये कुठे जात असाल, ओके, तर तुम्हाला ही गोष्ट ग समजणं गरजेचंच आहे, कारण की मी जे अनुभवलं आहे ते कोणी दुसरी अनुभव आहे. असे कि किस्से बरेच असतील, पण एवढं लक्षात घ्या मिस्टर मोहिते पाटील की आपण कुठेही जातोय, कुठल्याही गोष्टीला जिथे आपला वारा नाही आहे त्या वाऱ्याला जाऊन त्या गोष्टीला स्पर्श नका करू, नाही तर ऑलरेडी भरपूर काय घात होऊ शकतो.
बरोबर. आता भरपूर तुम्ही यूट्यूबचे व्हिडिओ वगैरे बघत असाल, यूट्यूब, इंस्टाग्राम, तर तुम्हाला काय वाटलं की मिस्ट्री टॉक्सवरच हा किस्सा सांगावा?
कारण की ना मिस्ट्री टॉक्सवरती मला किस्सा सांगायचा माझा प्रश्न कसं होता, मी बरेच यूट्यूबर्स बघितले, काही लोक यूट्यूबवरती फक्त येऊन नुसते ते व्हिडिओ प्रेझेंट करतात की ऐसा हो गया वैसा हो गया, पण इथे कसं आहे माहिती आहे का, इथे स्वतःला आपल्याबद्दल सांगायला एक क्षण भेटतो, एक संधी भेटते एक तुमच्या प्लॅटफॉर्ममधून.
Platform.
Okay, so this is what exactly happen with me and I totally agree की if it is happening with you all guys, तर तुम्ही सेफ राहा. तुम्ही जर कुठल्या डिप्रेशनमध्ये असाल तर तुम्ही फॅमिलीशी कन्सल्ट करा, फॅमिलीशी बोला की असं होतंय, तुम्हाला तुम्हाला मार्ग नक्की भेटेल. फक्त स्वतःवरती निर्भर नका राहू की मला कुणाला सांगायचं नाही आहे. मी माझ्या आईला नाही सांगितलं, मला आज वाईट वाटतं, पण तिला जे कळलं ते माझ्या ते मसाजरच्या थ्रूच कळलं. पण मी ज्या मित्रांना काही सांगितलं नसेल जिममध्ये पण ते किस्से, माझे बेस्ट फ्रेंड्स पण आहेत, ते लोक सुरुवातीला हसले, पण नंतर ते खूप सिरियस झाले त्या टॉपिकला घेऊन. आणि जेव्हा मी इकडे येणार होतो आज, त्यांना मी विचारलं पण काय करू सांगू का, ते मला म्हटले हे बघ अभिनंदन, जर तुला सांगायचं असेल, तू जर निश्चित आहे, तू जर प्रॉपर आहेस तर नक्की सांग. आणि मी येऊन सांगितलं, thank you very much for this.
Thank you so much. तर असा होता भयानक किस्सा अभिनंदन सरांचा आणि ते फक्त किस्सा सांगण्यासाठी आणि त्यांचा एक्सपिरियन्स शेअर करण्यासाठी मुंबईवरून आलेले आहेत. तर तुम्हालाही अजून असे त्यांचे किस्से ऐकायचे असेल, अजून तुमचा लहानपणीचा पण किस्सा आहे ना?
एक लहानपणीचा किस्सा आहे जो चिपळूणमध्ये घडलेला आहे.
बरं, त्यांचा लहानपणीचा पण किस्सा आहे. तुम्हाला जर ऐकायचा असेल तर नक्की आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुम्हालाही यांच्यासारखाच अनुभव शेअर करायचे असेल तर आम्हाला इंस्टाग्रामला नक्की डी एम करा. धन्यवाद.
पुण्यात अ, तर आज आपल्याबरोबर आहेत, तर आपल्याबरोबर जर
चल इकडे इकडे चल.
बस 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 बस.
<laughs>